तुमचं <clears throat> लगीन होताना कधी तुम्ही अशी बोली केली आहे का की बाबा लगीन करतो, लग्नानंतर मुलीच्या आईवडिलांना सांभाळीन, त्यांचं पालन पोषण करेन, किंवा त्यांचं दवाखाना वगैरे काय बघन सर्व काय, असं बोली करून कधी सुपारी फुटली का तुमची? किंवा कधी असं निर्णय घेतलेत का? कसं असतंय, ज्या त्या कर्माची ज्यान त्यांनी फळं भोगायची असते ते दुसऱ्याच्या नावाने कधी टिपूर खपार फोडायचं नसतंय डोक्यात. तुम्हा सर्वांना माहीत आहे, जो घरामध्ये विषय होईल तो मी तुमच्यापर्यंत सांगतो. सध्याची घरातली कंडिशन हीच आहे. जो विषय नाही पुढं घ्यायचा तो येतोय सारखं, म्हणून तुम्हाला तरी कळलं पाहिजे की घरात काय चालू आहे. आता ते पांडूचं कसं आहे, त्याला सासू आहे, त्याला असून पण नसल्यासारखं आहे. आणि मला तर चांगल्या घरातलं असून पण नसल्यासारखं. आधार तर काय नाहीच कधी सासरवाडीवरून, कशाचाच कसलाच. त्या परेस दहापटीने आधार बहिणीचा आहे, मला भावाचा आहे. माणूस म्हणते की बाबा सासरवाडी मजबूत भेटली, मोठ्या संकटाला उभा राहते मागं, पैशा पाण्याला. पण आपण कधी त्यांच्याकडनं अपेक्षा केली नाही आणि कधी दिलं तरी घेतलं पण नाही. फक्त पाहुणचार हो गेल्यावर हाय नावाला एवढीच अपेक्षा आयुष्यभर धरली होती, पण त्याचा पण ते भंग झाला.
तुम्हाला माहीत आहे, सासू आज 2 वर्ष झालं, 2.5 वर्ष झालं घर सोडून गेलेले आहेत. आपण त्यांचा विषय पण सोडून दिलेला आहे, डोक्यात पण नसते आपल्या काय. नाव घ्यायची पण लाज वाटते, पण काय ते नातं जुळलेलं असतं ना, सासू सासरं, बहीण भावाचं, ह्यांचं त्यांचं असं, मग ती नाती येते ती पुढं. <clears throat> मग आता ज्या त्या मार्गाने जे ती गेलं आणि सर्वांना स्वातंत्र्य आहे, कोणाला कोणी अडवलेलं नाही, कोणी कुठं जाऊन राहावं, कोणी काही करा, ज्या त्या हक्काचं मालक आहे. पण इतरांना त्रास होऊन देऊ नका किंवा करू नका. एक घरामध्ये माणसाने केलेली चुकी अख्ख्या घरादाराला भोगायला लागते आणि त्याचा समजा पाहुण्या रावळ्यापर्यंत त्रास होत असतो, निजत जात असते. तसंच आमचं झालं आहे. तर मस्तच गेला तुमच्या रागवायचं काय गेलं, मला माहीत असतं ना हे असलं पुढं होणार आहे काय, बिगर लग्नाचं राहिलो असतो हे डोक्याला खुळा घेण्यापेक्षा. बाकी सोय तर करायची ना आपापली. आता सासूबाई गेल्या तिकडं, मेहुणीचं तिकडं लगीन झालं, इकडं आमचा संसार आहे, मेहुणा तिकडं साताऱ्याला शाळेला आहे, समजायचं व्यवस्थित आहे. पण तिच्या बापाचं काय करायचं, प्रियंकाच्या माया सासऱ्याचं, बारक्या पोराचं दुखणं कसं असतं तसं झालं या. एवढं मोठा आपला हातपाय धंदा काटे, कामधंदा करायचं, मंडई घ्यायची 2-1 हजाराची, त्याला 500 कसं लावून येतं 2 हजाराला ते बघायचं. म्हातारी माणसं अजून पण तुम्हाला सांगतो बाजार करतात, कुठं अंडी कुठं काय कर, उगती कामं घे, चाऱ्या घे, किती काही करतात. आणि ह्याच्या वडिलांना आतापासूनच काय झालं माहिती आहे का, माझं संपलं सर, माझं काय आता, आणि कोणाला कमवून ठेवू आणि कोणाला देऊ, माझं काय, मी 4 दिवस ह्या लेकीकडे, 4 दिवस ह्या लेकीकडे, डोक्यावर पडलाय काय. अजून त्या पोराचं व्हायचंय जायचंय.
पण कोणासाठी कमवून कोणासाठी करू? आजोबांनी नातवंडांची लग्न केली, त्यांचं परपंच वाटेला लावून दिलं. तुमचं जर स्वतःच्या पोरींचं व्यवस्थित नाही आणि तुम्ही आतापासूनच असं म्हणल्यावर चुकीचं आहे ना. जास्त काय बोलत नाही, पण उघड डोक्यामध्ये टेन्शन आलं की काय विषय मजबुरी निघत्यात, काढायला लागतंय. एकतर आपण लग्न होताना किंवा कोणाचं उक्तं घेतलेलं नाही मी कोणाचं बांधील. की बाबा ह्याला सांभाळेन त्याला सांभाळेन काय असन किंवा पालन पोषण करेन, हे तर मी माझ्या बापाला अजून रुपया देत नाही किंवा नीटनेटकं हे बघत नाही. बाकीच्याचा विषय माझ्या डोक्यात जमणार पण नाही आपल्याला ते गोष्ट. आलंय 4 दिवस पाहुण्याने पाहुण्यासारखं राहायचं. आते डोकं पण लावलेलं जमत नाही, मग कुठं का असाना. आणि आपापलं मार्गाने लय त्रास द्यायचा नाही आपल्याला. त्रास लय दिला एकटं राहायची पण ताकद आहे माझी. पुढल्या गोष्टी काही माझ्या डोक्याला खुळ नको आहे. आता तिथं जेवायची पंचायत होती, तर मी बोललो तिच्या वडिलांना की बाबा होती तुमची तारंबळ, तिथं मेस लावून देतो का 3-4 हजार 2-3 हजार काय मेसचं होतं आणि ते मी महिन्याला मी देत जाईन. असं आपलं तोंड व्यवस्थित नाही म्हणून ही समजा गोष्टी नडत्या त्या. तिसरंच काहीतरी बोलायचं, कोण कोणाला घालाय रिकामं आहे काय आणि कोण कोणाचं हे कराय रिकामं आहे काय, तसा विषय नाही. पैसे दिल्यावर समजा भेटतंय, आईबाप पण डुप्लिकेट भेटतात. पैसे दिल्यावर जेवण का भेटायचं नाही का तिसरं बोलत बसायचं. सकाळ सकाळ माझ्या डोक्याचं दही केलंय. परत मी बोलल्यावर येतात राग, मी बोलल्यावर खटकतं. काय झालं? आ आपापल्या मार्गाने आपापलं बघा. लिकी बाळीचं संसार व्यवस्थित आहेत, करतात, करून द्या, खाऊ द्या, तुम्हीच जागा आणि दुसऱ्याला जगू द्या.
काय होतंय? थांब जरा, थांब थोडी वेळ थांब, इथं माझं चालू आहे, ब्लॉग चालू आहे. आपल्या कर्माची आपण फळ भोगायचे, रडायचं पडायचं नाही, काय नाही. आपल्याला व्यवस्थित आपलं परपंच करता आलं नाही, दुसरा दोष द्यायचा नाही. आपण पहिले काय जसं गोरमेत वागलेलो आहे तशी पण आताच गोरमेत ठेवायचे. जाऊ द्या, जास्त काय बोलत नाही, पण डोक्याला माझ्या काय टेन्शन देऊ नका. ए तिला घे ग, दार उघड. प्रियंका.